राष्ट्रवादीचे उमेदवार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ जामखेड तालुक्यातील खर्डा येथील सभेप्रसंगी बोलताना धनंजय मुंडे यांनी भाजपावर जोरदार हल्ला चढवला पाच वर्षांपूर्वी नरेंद्र मोदींनी दाखवलेली स्वप्न लोक विसरले असतील पण मी विसरलो नाही अच्छे दिन आने वाले हे मात्र ते अच्छे दिन आलेच नाहीत आता याची चेष्टा चालू केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी पण चॅनल वर मुलाखत देताना सांगितले की अच्छे दिन कुछ नाही होते उसको महसूस करना पडता आहे म्हणजे अच्छे दिन नाही चाले आता फसू नका मागील वर्षी तरुणाई मोदीच्या मागे होती मात्र आता तीच तरुणाई पश्चाताप करत आहे बेरोजगारी संपणार म्हणून खूप घोषणा झाल्या मात्र काहीच मिळालं नाही दिवसेंदिवस महागाई वाढत आहे तरुणांची शेतकऱ्यांची महिलांची आणि व्यापाऱ्यांची तसेच सामान्य नागरिकांची सर्वांची फसवणूक या सरकारने केली आहे असे म्हणत धनंजय मुंडे यांनी भाजपावर जोरदार हल्ला चा ढवला या दोन हजार चौदा ला भारतीय जनता पार्टी एक जाहिरात टीव्हीवर महागाईची काढली त्या महागाईची जाहिरात अशी होती बहुत हो ग महंगाई किमा अब की बारा मोदी पन्नास रुपयाचे चौऱ्याण्णव रुपयावर गेलं जर दोन हजार एकोणीसच्या निवडणुका नसत्या सेंचुरी झाली असती पेट्रोलची पण केंद्रीय मंत्री नितीन गडकरी चार पाच महिन्यापूर्वी एका हिंदी न्यूज चॅनलला मुलाखत द्यायला गेली मुलाखत चालू झाली वार्ताहार प्रश्न विचारायला लागला नितीन गडकरी उत्तर द्यायला लागले शेवटी नितीन नितीनजींना एक शेवटचा प्रश्न विचारला त्या नितीनजी आप बसतो ही इस देश त्या छेदीन जमाण्यावाल्या नितीनजींनी त्याचं उत्तर दिलं मनले, ये अच्छे दिन दिन कुछ नहीं होते उसको महसूस करना होता मैं आज खरडा जनतेचार पांच वर्षा क्या आपको अच्छे दिन महसूस हुए हैं तबा नहीं केंद्रत मंत्रिमंडल में एकताज गए <laughs> लोकशाही टिकवण्यासाठी फार महत्वाची निवडणूक आहे तुमचं एक मतदान हे लोकशाहीच्या जिवंत ठेवण्यासाठी असेल तुमचं चुकीचं एक मतदान या देशात हुकुमशाही आणणार असेल म्हणून ह्या गोष्टीचा विचार करा इथं अनेक जण इथं उमेदवार पण आले होते उमेदवारांनी लायकी नसताना माझ्यावर टीका केली मी फक्त नगरच्या सभेत एवढंच सांगितलं कि सु की सुपुत्र आणि कुपुत्र कसा असतो एवढा राग यायचं काही कारण नाही बापाला अडचणीत आणून पक्ष बदलून खासदारकीची उमेदवारी जो घेतो त्याला कुपुत्र म्हणतात आणि पक्ष ज्या वेळेस अडचणीत असतो त्यावेळेस आपण पक्षासाठी ऐवजी खासदारकी लढायची वेळ आली तरी चालेल याला सुपुत्र म्हणतात संग्राम टीका केली तुम्हाला माझ्या नावाचा अर्थच माहिती अर्जुनाच्या एका नावापैकी धनंजय हे नाव आहे आणि तुम्ही माझ्या संपत्तीच्या विषयी बोललात कदाचित तुमची संपत्ती वाचवण्यासाठी तर तुम्ही भाजपमध्ये गेला नाही <laughs> तुमचे वडील विरोधी पक्ष नेते मी विरोधी पक्ष नेता मी काही तुमच्या एवढा अनुभवी नाही पण मी तुम्हाला विचार दोन विरोधी पक्ष पैकी कुठला चांगला मी कवी खेळ विरोधी पक्ष नेते पद होतो तुम्ही की प्रश्न विचारण्यासाठी धनंजय मुंडे पैसे घेतो अरे धनंजय मुंडे जर पैशाचं कधी जमलं नाही धनंजय मुंडे हा पैशाचा दुश्मन माणूस <laughs> <laughs> तुमच्या वडिलांना जे जमलं नाही माननीय पूजा विजय लक्षात घ्या तुमच्या वडिलांना जे जमलं नाही ते या पोराणी ज्या राज्यातल्या सोळा आमदारांचे धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये भाजपाच्या असंख्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला यावेळी राजेंद्र फाळके दत्तात्रय वारे प्राध्यापक मधुकर राळेभात शरद भोरे संजय वराट विजयसिंह गोलेकर कैलास हजारे रमेश आजबे अमजद पठान पवन राळे भात अमित जाधव शहाजी राळे भात संभाजी राळेभात राजेंद्र पवार सुरेश भोसले ज्योती गोलेकर शहाजी राजे भोसले हर्षल डोके सचिन गायवळ महालिंग कोरे त्रिंबक कुमटकर सुनील लोंढे जमीर बारुद इस्माईल सय्यद हिंदुराज मुळे बबन देवकाते इम्रान कुरेशी बजरंग मुळे अण्णासाहेब उगले ऋषिकेश डुचे जयसिंग उगले आदी उपस्थित होते कार्यक्रमाचं प्रास्ताविक विजयसिंह गोलेकर सूत्रसंचालन निलेश दिवटे यांनी केलं तर आभार दिगंबर चव्हाण यांनी मानले प्रतिनिधी नंदू परदेशी सह दत्तराज पवार एन न्यूज मराठी जामखेड अहमदनगर